बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
थंडीचा कडाका वाढला, उबदार कपड्यांसाठी बाजारात नागरिकांची गर्दी. राज्यात थंडीने जोर धरला असून मुंबई, पुणे, नागपूर आणि कोल्हापूरसह अनेक जिल्ह्यांमध्ये पारा घसरला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात दिवसेंदिवस तापमानात घट होत असल्याने गारठा वाढत आहे. सायंकाळनंतर थंड वाऱ्याची तीव्रता अधिक जाणवते, तर पहाटेच्या सुमारास तापमानात मोठी घट होत आहे. थंडीच्या कडाक्यामुळे नागरिकांनी आता उबदार कपडे खरेदीसाठी बाजारात मोठी गर्दी केली आहे. स्वेटर, जॅकेट, कानटोपी, हातमोजे यांसह थंडीपासून बचाव करणाऱ्या क्रीम आणि मलमांची विक्रीही वाढली आहे. शहरी भागासह ग्रामीण भागातही शेकोट्या पेटल्याचे दृश्य सध्या दिसत आहे. हवामान विभागाने डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात थंडीची लाट येण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि गर्भवती स्त्रियांनी विशेष काळजी घेण्याचं आवाहन हवामान विभागाच्या वतीने करण्यात आलं आहे. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.